बाबा, बाबा, मग आंधळी कोशिंबीर खेळायची.
हम्म काय? कोण कोण खेळणार आहे?
कोण कोण खेळणार आहे?
हम्म
सानू, मम्मी, मी.
तू पण खेळणार आहे का ग? नाही
मी नव्हते त्यांच्यामध्ये.
माऊली, मम्मी नाही म्हणती.
तिला काय होती? लहान नाही.
हम्म
ती लहान नाही, मोठी.
मग तुम्ही दोघंच खेळा.
नाही, तिला बी घ्यायचं संग. नको सानू, आपण दोघंच खेळू.
हम्म तुम्हाला काय लागतंय मग आता?
ये. अं, रुमाल.
रुमाल
हं. रुमाल द्या ना.
ते याच्यावर बघ, बकेटवर. हा बघ, हा घे, हा रुमाल घे.
बघे. हे खोलायला लागेल ना?
राज्य कोणावर आहे आता?
राज्य घ्यावं लागेल, राज्य. आज असं केलं ना बघ, तुला काय रुमाल बांधायला लागेल. हा हा. मग जे माझ्यासारखं करेल त्याच्यावर राज्य.
हम्म कोण कोणावर राज्य आलं?
जे माझ्यासारखं करेल त्याच्यावर राज्य.
दोघांवरही नाही.
चल आता तू बांध, तू बांध आता ती. बस सुंदर तिथे बांध.
बांध ग. बघू आता ती पकडते का नाही माऊलीला.
मध्ये मला पकडलं ना मग सांगायचं नाही बरं का, चिट्टी मला सांगितलं.
मी नाही सांगणार काहीच.
बाबा, मी सु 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 करून आलो.
<laughs>
मावड्या कुठं आहे तू? कुठंच नाही.
हम्म, पकड आता त्याला.
थांबा बाप्पा, दोन मिनिटं इकडे उभं राहा. गोल गोल भिंगवायचं चला.
नाही नाही, तसं नाही, ती पकडायला येईल तुला.
ऊ.
<laughs>
मावड्या इकडे.
तोंड फुटलं असतं आता.
हे पकडलं, पकडलं, पकडलं.
ये माऊलीला बांध आता तू रुमाल.
पडली असती, तोंड फुटलं असतं. नको मग.
मम्मी पकडलं मला.
माऊली, चिटिंग नाही करायची हं, खाली खालून नाही बघायचं हा.
मला सांगायचं नाही.
मी नाही सांगणार. आता बघू माऊली पकडतो की नाही. हा, हातीच नाही लागायचं बरं का तू.
मी नाही सांगणार.
आता बघू याची गंमत. चला.
ए, मावड्या चिटिंग.
अंडे देईल पाडून तिकडे पाणी.
पकडलं माऊलीने, बरोबर पकडलं. बस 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 बस,
आता हा खेळ बंद आता ना.
आता खेळ बंद. पहिले जेवण करून घ्या आता.
ना.
बस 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 बस, जेवण करायचं.
नाही नाही, बस, जेवण करून घ्या, नंतर खेळा आता आंधळी कोशिंबीर.
बस.